न्यायालयाने त्यांना तुरुंगात पाठवल्यानंतर केजरीवाल यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला असता तर पंतप्रधान मुख्यमंत्र्यांना पदावरून हटवू शकणाऱ्या विधेयकाची गरज पडली नसती. amit shah यांची केजरीवालांवर जोरदार टीका. उपराष्ट्रपती पदासाठी राधाकृष्णन यांना पाठिंबा नाही, sharad pawar यांचं वक्तव्य. सरकारमध्ये ताळमेळ नसल्याने मुंबईकरांचा प्रवास खड्ड्यातून, congress प्रवक्ते सचिन सावंत यांचा आरोप. प्रलंबित नागरी योजना पूर्ण करा, मुख्यमंत्री devendra fadnavis यांचे आदेश, 31 मार्चची मुदत. मुंबई महानगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना जाहीर, गेल्या निवडणुकीप्रमाणेच 227 प्रभाग कायम. भ्रष्टाचारी घुसखोरांना वाचवण्यासाठी विरोधकांचा आटापिटा, बिहार दौऱ्यात पंतप्रधानांची इंडिया आघाडीवर टीका. सागरी किनारा मार्गाजवळ अग्निशमन केंद्र उभारण्यास सर्वोच्च न्यायालयाची मंजुरी. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत एनडीएची मतं फुटणार, संजय राऊत यांचं वक्तव्य. मराठा समाज मंत्रिमंडळ उपसमितीच्या अध्यक्षपदी राधाकृष्ण विखे पाटील यांची नियुक्ती. आणि लाचखोरीच्या प्रकरणात तिघे जेरबंद, रायगड जिल्हा परिषदेतील भ्रष्टाचार चव्हाट्यावर.